आज आपण सुंदर असे कापडाचे लटकन बनवणार आहोत, एकदम परफेक्ट आणि खूप छान असे हे लटकन आपले तयार होणार आहेत. तर आपण पाच बाय पाचचा असे चौकोन घेतलेले आहेत दोन, व्यवस्थित कट करून घ्यायचे. पाच बाय पाच असे चौकोन कट करून घेतलेले आहेत आणि आपण त्याला मधून अशी रेष मारून घ्यायची आहे सुईच्या बाजूने. कोणत्या बाजूने? सुईच्या बाजूने. आणि आपण हे दुसरे आपण दीड बाय दीडचे असे हे चौकोन करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला याचे त्रिकोण तयार करायचे आहेत. दीड बाय दीड, जास्त छोटे नाही जास्त मोठे नाही, असे हे आपण तयार करून घेतलेले आहेत. आणि हे सुईच्या बाजूने ठेवायचं आहे आणि मध्ये आपण एक अशी रेष मारून घ्यायची, जेणेकरून आपले जे बीट्स आपण तयार करणार आहोत ते एकसारखे अंतरात बसले पाहिजे. त्यासाठीच आपण हे असे रेष मारून घ्यायचे आहे. आणि एका याला आपण पाच बसवणार आहोत. पाच बसवून घ्यायचे आहेत छान असे. आणि हे कापडाचे लटकन टिकायला पण मजबूत आणि टोचणारे नाहीत किंवा कोणता कलर वगैरे जाणार नाही, कारण आपण हे साडीतल्या कपड्याचेच आपण हे तयार करून घेत आहोत. अतिशय युनिक असे हे आपलं लटकन तयार होणार आहे आणि आपल्याला गिऱ्हाईक पण याचे पैसे एक्स्ट्रा पे करतं. त्याच्यासाठी आपण हे जास्तीत जास्त चांगल्यात चांगलं आपल्याला काय शिवता येईल ते आपण करणार आहोत आणि करत जायचं, म्हणजे आपल्याकडं गिऱ्हाईक पण वाढेल. आणि आता आपण हे उलटं करून घेतलेले आहे आणि आपण याच्यावर मारणार आहोत टीप, जेणेकरून आपली जी शिलाई आहे, शिलाई मार्जिन ती आत दबल्या जाईल ह्याची काळजी घ्यायची आहे. पाहू शकता अतिशय छान असे आपले त्रिकोण आता तयार आलेले आहेत एकसारखे. आता आपण याला लावून घेणार आहोत दोरी, कारण आपण याच कपड्याची दोरी बनवलेली आहे. आणि ही जी मार्जिन आहे ती आपण अशी उलटी करून घ्यायची आहे थोडीशी, जेणेकरून आपली ज्यावेळेस आपण लटकन तयार करतो त्यावेळेस आपली ही दोरे वगैरे आतून दिसणार नाही, त्याच्यासाठी आपण ही उलटी करून घेतलेली आहे. तर असं हे छान असं आपलं लटकन तयार झालेलं आहे.
आता आपण दुसऱ्या साईडने पण करून घेऊया. याला पण आपण त्याच प्रकारे खून करून घ्यायचे आहे मधोमध.
शेअर मार्केट सगळ्यात गुपित काय? तुला प्रेडिक्ट करता आलं पाहिजे की हे वाढणार आहे किंवा कमी होणार.
हे असे बीट्स त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत.
तर तू जेव्हा वाढणार आहे, वाढून पैसे काढून घ्यायचे, तिथंच पडलंय परत त्याच्यात टाकायचं. ते तुला माहिती आहे की वाढणार आहे पुढच्या पाच दहा दिवसात, तिथं टाकायचं, ते वाढलं की लगेच काढून घ्यायचं. मग हे फंड मॅनेजर काय करतो?
कमी वेळेमध्ये असं होणार आहे छान असे लटकन, आपले कापडी लटकन. आता आपण याला सुद्धा दुमडून घ्यायचं आहे जेणेकरून आपली शिलाई मार्जिन आत जाईल.
त्यानंतर आपण इन्व्हेस्ट करतो म्युच्युअल फंडमध्ये टाकतो, काहीतरी टाकतो, पाच टाकायचं. ते त्याच्यावर six point zero five percent
पल परत ही मार्जिन आपण दुमडून घ्यायची आहे जेणेकरून आपण लटकन तयार झाल्यावर आपली जी दोरे वगैरे आहेत ते दिसणार नाही, यासाठी आपण ही दुमडून घेतली आहे आतमध्ये. असं हे युनिक असं लटकन आपलं तयार झालेलं आहे. अतिशय पाकळी लटकन आपलं हे तयार झालेलं आहे. सुंदर आपलं लटकन, अतिशय छान असं आपलं लटकन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पहा.